नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील कोक गावामध्ये तीव्र अतिसार रोग उद्भवला असून जिल्हा प्रशासन आणि आरोग्य विभागाकडून तातडीनं उपाययोजना करण्यात आल्या आहेत. या प्रकरणात एकूण एकशे एकोणचाळीस रुग्णांना ग्रामस्तरावर ओ पी डीमध्ये उपचार देण्यात आले आहेत. तसेच ग्रामीण रुग्णालय बोरी येथे सत्याहत्तर रुग्ण दाखल करण्यात आले आहेत. त्यापैकी सहासष्ट रुग्णांना पूर्णपणे बरे होऊन सुट्टी देण्यात आली असून अकरा रुग्णांना पुढील उपचारासाठी संदर्भित करण्यात आलं आहे. संदर्भित रुग्णांपैकी दोन गंभीर रुग्ण जिल्हा रुग्णालय परभणी येथे दाखल असून सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. या उद्रेकाचं प्राथमिक कारण पिण्याच्या पाण्याचे दूषितीकरण असल्याचं निदर्शनास आलं आहे. आरोग्य विभागाकडून पाच पाणी नमुने, पाच विष्ठा नमुने आणि टी सी एल पावडर नमुना तपासणीसाठी पाठविण्यात आले आहेत. या प्रकरणी सामान्य रुग्णालय परभणी येथे उपचार सुरू आहेत. आरोग्य विभागाकडून गावात आणि परिसरात क्लोरिनेशन, स्वच्छता आणि जनजागृती मोहीम राबविण्यात येत आहे. पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी सद्यस्थितीचा आढावा घेऊन सर्व वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्य यंत्रणांना आवश्यक ती दक्षता घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसेच नागरिकांनी या सणाच्या काळात पिण्याचे पाणी हे उकळून प्यावे, विशेषतः लहान मुलांच्या बाबतीत काळजी घ्यावी, नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी देखील नागरिकांना आवाहन केलं आहे. संपूर्ण परिस्थिती नियंत्रणाखाली आहे. प्रशासन सर्व घडामोडीवर सतत लक्ष ठेवून असून नागरिकांनी घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. सुरक्षित पाणी वापरणं, स्वच्छता राखणं आणि आरोग्य विभागाच्या सूचनांचं पालन करणं अत्यावश्यक आहे. जिल्हा प्रशासन, आरोग्य विभाग आणि ग्रामपंचायत यांच्यात समन्वय साधून आवश्यक ती सर्व प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक पावले उचलण्यात आली आहेत. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.